नियोजन कार्यक्रम.
आज वैजापूर गंगापूर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी करायची का नाही करायची आणि करायची तर कुठल्या पक्षाकडून करायची, आणि त्यातल्या त्यात जे पक्षात आपण काम करत होतो त्या पक्षाने आपल्याला उमेदवारी नाकारली, मग त्या पक्षात थांबायचं का नाही थांबायचं असा एकंदरीत सगळा विषय होता. तर सर्व कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केले आणि तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील अशी भूमिका सगळ्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर सोपवली. मी आता एकोणावीसशे चारपासून विधानसभाच्या तीन निवडणुका केल्या, दोन अपक्ष केल्या आणि एक पक्षाकडून केली. आणि अपक्ष निवडणूक करून सुद्धा ज्यांच्याकडे पक्ष होता ते तिसऱ्या नंबरला आणि मी अपक्ष असून दुसऱ्या नंबरला असायचो. आणि मग चौदाची निवडणूक केल्यानंतर एकोणावीसला अभय पाटलांनी आग्रह धरल्यामुळे त्याला निवडणूक करायला मी थांबून गेलो. आणि त्याच्यानंतर मग परत दोन हजार चोवीसची निवडणूक करण्याकरता तयारीला लागलो. तर मधल्या काळामध्ये काही लोक राष्ट्रवादीत यायचं, त्या राष्ट्रवादीत मी सर्व सर्व होतो, त्याचा आमदार होतो, परंतु मला येऊन काहीतरी त्रास द्यायचा म्हणून हेतू ठेवून येणारी मंडळी होती. पक्ष वाढवायच्या दृष्टिकोनातून आली असती तर मी आनंदाने स्वीकारली असती, पण तो हेतू त्यांच्या मागे नव्हता. राष्ट्रवादी कशी संपवेल, इथं राष्ट्रवादीचं जे पंचायत समितीला सभापती, जिल्हा परिषदला उपाध्यक्ष अशी एक ताकदवर पक्ष होता आणि तो पक्ष कमकुवत करायचा, तर त्यामुळे मी तो पक्ष शेवटी कंटाळून सोडून दिला. आणि तो पक्ष सोडून दिल्यानंतर मग दौरा केला अनेक गावचा, का बुवा आता मी काय करायला पाहिजे. अनेक लोकांनी सांगितलं की तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेत गेले तर तुमचे राष्ट्रवादी जी आहे ती काय ताकद आणि शिवसेनेची ताकद एकत्र झाली तर संभाव्य उमेदवाराला तुम्ही पराभूत करू शकता. म्हणून त्या पक्षात आपण प्रवेश केला बारा डिसेंबर दोन हजार बावीसला, म्हणजे आता या डिसेंबरला दोन वर्ष होते जवळपास. आणि अचानक दुसऱ्या पक्षात त्या माणसाला प्रवेश देण्याचे संकेत सुरू झाले. आणि म्हणून मग खरं काय खोटं काय जिल्हा प्रमुखाला विचारलं, ते म्हणे खरं आहे. म्हणलं आमची उमेदवारी, ते म्हणले तुमची उमेदवारी आता काही देता येणार.
आणि म्हणून मग ते असं बोलल्यानंतर मग समाजातील राष्ट्रवादी पक्षात असताना, कैलास पाटील असताना आणि उबाठात असताना जी काही लोकं आपल्याबरोबर काम करत होते त्या सगळ्या लोकांना एकत्रितपणे आपण बोलावलं आणि त्यांचा सल्ला घेतला का आपण काय करायला पाहिजे. उपाध्यक्षसुद्धा त्याच मताचे आहे का आता आपल्याला जर तिकीट नसेल तर आपण या पक्षाचा राजीनामा दिला पाहिजे आणि कुठे नवीन एखादा पक्ष जो असेल, म्हणजे जसं आता तुतारी आहे पवार साहेबांची, त्या पक्षामध्ये प्रयत्न केले पाहिजे. आणि तो पक्षनी जर समजा जागा नाही सुटली त्यांना, मग जरांगे पाटलाकडे गेलं पाहिजे, त्यांची उमेदवारी घेतली पाहिजे, अशा पद्धतीची भावना त्यांनी बोलून दाखवली. त्यामुळे माझं स्वतःचं मत मांडण्यापेक्षा मी कार्यकर्त्यांच्या मतावर नेहमी काम केलेलं आहे. त्यांच्या मताचा आदर ठेवून मी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा राजीनामा देत आहे.
राजीनामा.
हां का
तुमचं बोलणं झालं, तुमचं बोलणं झालं का? आम्ही बोलू का?
हां हां
विषय तुमचा शरद पवारांच्या ह्याच्यात जायचं तुमचा एक समजा आहे, पण मग विषय तुमचा असा पण आहे की तुम्हाला निवडणूक ही लढवायचीच कोणत्या प्रकारे.
हां पवार साहेबाचं जर समजा हो हो
उबाठा आणि शरद पवारांचं म्हणजे त्यांचं अलायन्स आहे, तर मग तुम्हाला उमेदवारी ती मिळेल का, तो एक पुढचा प्रश्न, तो एक विषय आहे.
आला. तोच मग तेच सांगितलं ना, त्यांना विनंती करू, त्यांनी जागा जर सोडून घेतली तर त्यांच्या वतीने लढू, त्यांच्याकडून जागा नाही सुटली तर मग जरांगे पाटलाचा पर्याय शिल्लक आहे.
हां, आणि दुसरा एक विषय असा का उबाठाने तुम्हाला स्पष्ट शब्दात उमेदवारी नाकारली नाकारली.
नाकारली ना. हो,
अच्छा, महत्वाचा विषय.
ते जिल्हा प्रमुखांनीच सांगितलं बुवा.
जिल्हा प्रमुख
जरांगेने जरी उभे.
बरं, याचं कारण काय तात्या?
उमेदवारी नाकारण्याचं कारण काय?
तात्या नाकारण्याचं कारण काय?
ते त्यांना माहिती आपण काय
नाही, पण तुम्हाला एक एक तुम्ही आता मुरब्बी
बा तुम्ही विचारलं नाही त्यांना.
नाही, मुरब्बीचा नाही विषय, ते म्हणले
राजकारणी आहात तुम्ही, पण तुम्ही पण सांगू शकता ना हा विषय.
नाकारली का का नाकारली?
नाकारण्याचं काहीतरी कारण असलं पाहिजे ना.
नाही, नाकारण्यासारखं काही
नाकारण्याचं
आता दोन वर्ष, आता मुळात
कारणच नाही ना. आता तुम्ही, मी मुरब्बी आहे, तुम्ही पण मुरब्बी पत्रकार आहे, तुम्ही सांगा का वैजापूर तालुक्यामध्ये मी पन्नास हजार अपक्ष मतं घेणारा माणूस आहे
कारण काही असं ना, तुमचं काम नसेल.
आहे ना.
आणि चौदाला जिंकणारा माणूस आहे. मग एक आमदार पडलेला बी आमदार नाही आहे, मी एकोणावीसला उभाच नव्हतो आणि माझं कामही सारखं चालू आहे, त्याच्याबरोबर मी चांगल्या प्रमाणे फाईट केली असती, तुम्ही सुद्धा सांगू शकता.
हो, बरोबर. आता आम्ही
आता त्यांनी काय पाहिलं माझ्यात, काय कमतरता पाहिली आणि त्याच्यात काय पाहिलं ते मला काय सांगता येणार.
स्थानिक ग- गटबाजीच्या याच्यामुळे उमेदवारी नाकारली.
स्थानिक गटबाजी मी कधी केली नाही शिवसेनेबरोबर.
नाही, तुम्ही नाही, पण एक तुमच्या विरोधात एक गट सक्रिय होत असतो त्याच्यात.
बाकी विरोधी गट.
की त्यांना उमेदवार ते म्हणायचे सक्षम उमेदवार लागेल आम्हाला. आता सक्षमची व्याख्या काय
सक्षमची व्याख्या आता आमचं अं, विश्लेषण असं सांगतं, तुम्ही आल्यापासून उबाठा इथं एक बळ मिळालं.
हो.
म्हणजे आम्ही कार्यकर्ते, मी ॲज अ पत्रकार म्हणून तुम्हाला या गोष्टी बोलतोय, एक बळ मिळालं आणि शिवसेना स्ट्रॉंग झाली आणि तुमच्या नावाच्या पाठीमागे एक माझ्या आमदाराचा लोगो पण आहे.
हम्म.
मागच्या निवडणूक तुम्ही सांगितल्याप्रमाणे फोडलेलं पण नाही. असं असताना मग नाकारण्याचं कारण काय मग?
मग मला तेच मला प्रश्न आहे ना, त्यांनी एवढंच सांगितलं का मी बाकीचं सांगू शकत नाही, वरिष्ठांनी निर्णय घेतला तर तुम्हाला उमेदवारी द्यायची नाही.
नाही, आता मध्यंतरी तुम्ही काही पक्षश्रेष्ठींची बैठक घेतली होती ना मुंबईत, त्यावेळेस काही चर्चा झाली होती?
नाही नाही, मी नाही गेलो.
भेटले तुम्ही?
नाही नाही, मी नाही गेलो.
सक्षम उमेदवार लागेल हे जिल्हा प्रमुखांनी सांगितलं का पक्षश्रेष्ठींनी सांगितलं?
नाही नाही, या आपल्या तालुक्यातले जे काही शिवसैनिक आहे हे जायचे जिल्हा प्रमुखाकडं का आम्हाला सक्षम उमेदवार पाहिजे.
हा, म्हणजे इथे कार्यकर्ते का?
इथून पण
बरं, मग आता तुम्ही सोडले तर सक्षम कोण मग दुसरं त्यांच्यावर? तो एक प्रश्न आहे.
आता त्यांना सक्षम आपल्यापेक्षा कोणी वाटत असेल तर आपण आजपर्यंत मी म्हणजे खालच्या पातळीवर जाऊन कधी टीका कोणावर करत नाही.
सक्षम कोण तो एक विषय आहे.
मग तिथे स्टँडिंग आमदार असो का नगराध्यक्ष असो, आपलं काम आपण करत आलेलो आहे आतापर्यंत.
तात्या, तुम्ही आता गेल्या काही दिवसांपासून जे तुम्ही नाराज असल्याची चर्चा होती, तर त्यानंतर तुम्ही मनोज जरांगेंची म्हणा किंवा शरद पवारांची, जसं तुम्ही म्हणता तुम्ही त्यांच्या पक्षात जाण्याचं असं कार्यकर्त्यांचं मत आहे आणि मी तो निर्णय घेणार आहे काही दिवसात, तर शरद पवारांची किंवा मनोज जरांगेंची काही तुमची भेट झाली आहे का किंवा काही चर्चा झाली आहे का या सगळ्या संदर्भात?
नाही, आता कार्यकर्त्याची बैठकच याच्याकरता बोलवली की त्यांची एकदा परवानगी घेतली. ते जर सहमत असले, आज म्हणले असते की नाही भाऊ आपल्याला काही सहमत नाही, तुम्ही इकडं तिकडं काही पळू नका, आणि मग मी एकटा पळून काय करणार आहे? शेवटी शक्ती काय आहे मतदारसंघामध्ये कुठला असला तर लोक बरोबर पाहिजे. लोक बरोबर असले तर तुम्ही लढू शकता. आता त्या लोकांनी सांगितलं तुम्ही तुतारी घ्या, आम्ही तुमच्या बरोबर आहे, नाही तुम्ही जरांगे पाटलाकडे जा, आम्ही तुमच्या बरोबर आहे, झालं.
आता तुतारीमध्ये गेलं तुम्हाला असं वाटत नाही का तिथे एक सक्षम जो इच्छुक आहे तिथून विरोध होईल का? व्हॉट्सअपवर आम्ही बघतो आता ते इच्छुक आहे कोण माहिती आहे, आम्ही नाव नाही घेत, तिथून विरोध होईल.
करणार ना ते विरोध. नाही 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 विरोध तर करणार ना ते.
सक्षम सक्षम
हां हां विरोध तर करणार ना.
नाही, महाविकास आघाडीमध्ये जर समजा शरद पवार गटाला इथली जागा सुटली, तुम्ही उमेदवार असले तरी शिवसेना तुमचं काम करेल का ठाकरे
हां, हे बघा, जे खरे सच्चे शिवसैनिक आहे, बाळासाहेब ठाकरे यांना मानणारे ते लोक काम करतील, पण ज्यांना सक्षम पाहिजे ते लोक नाही करणार.
बरं तात्या, दुसरा प्रश्न, आता तुम्ही पक्ष सोडलाय, तुमच्यासोबत किती पदाधिकाऱ्यांनी हा पक्ष सोडलाय आणि कुठकुठले
मग इकडून
जेवढे पद जेवढे पद दिले होते माझ्या राष्ट्रवादीमधून तिकडे जाताना ते सगळे सगळ्यांनीच
पदाधिकारी यामध्ये होते?
किती लोक आहे असे
राजीनामा
प्रमुख नेते कोण कोण आहे तुमच्यासोबत?
किती लोक?
यादी देतो ना.
यादी यादी देऊ तुम्हाला.
नाही नाही, यादी आमच्याकडे, यादी देतो तुम्हाला.
प्रमुख प्रमुख नावं सांगा, प्रमुख नावं सांगा एक.
याच्यात? जुन्या शिवसेनेचे काही लोक आहे का? उदाहरणार्थ तुमचे संजय निकम असेल, तुमचे
नाही नाही, आम्ही त्यांना बोलवलंच नाही त्यांना, आम्ही आमंत्रितही केलं
राष्ट्रवादीवरून आले तेच ते सगळे.
तुमचे तालुका प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल तुमचे,
नाही. हा, नाही नाही त्यांना आम्ही संपर्क साधला नाही आणि त्यांना विचारलं मी नाही. कसं काय विचार दुसऱ्या पक्षाचे ओरिजिनल त्या पक्षाचे लोक त्यांना कसं काय म्हणायचं आमच्याबरोबर
तर आता जसं आता तुम्ही सांगितलं की कार्यकर्त्यांनी तुम्हाला दोन पर्याय दिले, एक शरदचंद्र पवार गट आणि मनोज पाटील जरांगे. शरदचंद्र पवार गटाला इथं उमेदवारी भेटली नाही समजा आणि मनोज जरांगेंनी पण उमेदवार उभं करण्याचा निश्चय निश्चय नाही घेतला, निर्णय नाही घेतला, तर तुम्ही अपक्ष लढणार का?
नाही. मग आपण परत मिटिंग घेणार कार्यकर्त्याची, आणि कार्यकर्त्याची मग हे दोनशे लोकांची मिटिंग नाही राहणार, ती चार पाच हजार लोकांची मिटिंग राहणार.
ती पुढची दिशा ना.
नाही तात्या, पण जरांगे पाटलांनी जे काही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा सर्वे केलेला आहे, तर त्याच्यात मग आपले नाव कुठेतरी आहे का, अशी तुम्हाला काहीतरी कानोसा असेल किंवा तुमच्या कानावर तो विषय असेल, त्यांनी आपल्या मतदारसंघाचा सर्वे नाही, पण जर भेट
हां, ते थोडीच आपल्याला सांगता का आमच्याकडे तुमचे सर.
बरं, यापूर्वी तुमची जरांगेंची तुमची कधी भेट झाली का?
झाली किंवा.
याच्यावर कधी चर्चा झाली का यापूर्वीच्या बोलून?
विधानसभेवर नाही चर्चा झाली, परंतु मी पाटील होतो, कुणबी झालो.
सदिच्छा भेट झाली
तुकाराम पाटील माझे पंजोबा होते, त्यांची नोंद आढळली हैदराबादला, आणि त्यामुळे मी कुणबी प्रमाणपत्राचं प्रोसेस चालू आहे म्हणून त्यांचा सत्कार केला मी एकदा, का बा तुमच्यामुळे कुणबी हे आम्हाला मिळालं.
तुमची सदिच्छा भेट झाली, राजकीय भेट झालेली नाही.
हां, राजकीय नाही काही चर्चा.
तुम्ही एक आता दुसऱ्या माणसाचा प्रवेश घेतला, ते नाव तुम्ही जाहीर कराल. बोबाटामध्ये नाव नाही घेणार
तुम्हाला जसं पक्षातून सांगितलं गेलंय की दुसऱ्या उमेदवाराला, ज्या
तुम्ही जसं सांगितलं की ज्या जो माणूस येणार आहे.
तुमच्याकडून ऐकायचं
पद्धतीनं तुम्हाला सांगितलं गेलंय की कुणीतरी इन्कमिंग होणार आहे म्हणून तुम्हाला आम्हाला सक्षम उमेदवार पाहिजे, तर तो कुठला सक्षम उमेदवार तुम्हाला वाटतोय?
कोणा
तुमचं राजकीय वलय मोठा असल्यामुळे तुम्ही सांगू शकता.
ते पंधरा तारखेला सक्षम उमेदवार कोण आहे, कोणाचा प्रवेश होणार ते कळलंच ना तुम्हाला पंधराला.
तुम्ही तुमच्याकडून सांगा आता आम्हाला
माझ्या तोंडून काय आला तो सक्षम उमेदवार कोण आहे त्यांचा,
नाही, दुसरा माणूस म्हणजे कोण नेमकं असा विषय
सक्षम उमेदवार कोण आहे हे आपल्याला पंधराला कळलंच.
बरं तात्या, तुमच्या या उमेदवारी न मिळण्यामागे काही षडयंत्र असं वाटतं का, किंवा कुठल्या एखाद्या नेत्याने तुमच्या या म्हणजे तुमच्या या उमेदवाराला विरोध केला म्हणून तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही, असं काही कारण आहे का? जसं की चंद्रकांत खैरे असू द्यात किंवा विरोधी पक्ष अंबादास दानवे यांनी काही मदत केली का की तुम्हाला तिकीट नाकारण्यामागचं कारण तुम्ही त्यांना विचारलं, काही तुमची चर्चा झाली का त्यांच्यासोबत?
चर्चा आत्ताच विचारलं विजूभाऊ म्हणले त्याप्रमाणे मी ते म्हणले फक्त तुम्हाला तिकीट देता येणार नाही, ठीक आहे, कारण माझा स्वभाव असं नाही का देता येणार नाही, मी काय केलं, मी काय चुकलो, माझं काय झालं, या अशा याचना करणारा मी कार्यकर्ता नाही येणार, नाही देता येत संपला विषय, उठलो जागेवरून आलो.
हा बरोबर
या काळात कधी उद्धव ठाकरेंची तुमची भेट झाली का? याच्यावर चर्चा
नाही, कधीच नाही भेटलो. आणि त्या लोकांनी माझी भेट झाली नाही, त्या लोकांनी मी त्या ब्लेम नाही करणार, तर त्यांनी मला कबूलही केलेलं नव्हतं कधी. माझं जे काही होतं ते जिल्हा प्रमुखांनीच मी सांगितलं होतं का तुमचं उमेदवारी फायनल आहे, तुम्ही या पक्षात सांगितलं गेलं होतं.
पक्षात घेताना हे सांगितलं गेलं होतं की तुम्हाला उमेदवारी दिली जाणार आहे पक्षात.
हो, दिले जाणार आहे शंभर टक्के त्यांनी सांगितलं होतं आणि त्यांच्या विश्वासावर आपण विश्वास ठेवला होता.
तुमचा विश्वासघात झाला असं वाटतं का या काळात तुमचा?
आता ते का नाही म्हणाले ते आता विश्वास तर घात झालाच ना प्रश्न,
झालाच ना, आता प्रश्नच येत नाही ना. झालाच म्हणजे हा प्रश्न होऊ शकत नाही.
ते माझ्या तोडून घ्यायचं त्यांना काढून.
हे एक कार्यकर्ते एवढं राजीनामा स्वीकारतात.
आता तुम्ही शरदचंद्र शरद पवार गटाकडून तुम्ही समजा उमेदवारी अपेक्षित ग्राह्य धरताय, पण यांचं आघाडी असल्यामुळे तुम्हाला उबाठा नाकारलं, तुम्ही इकडून शक्य होईल का असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला ते पदाधिकारी
उबाठाने नाकारलं, त्यांनी त्यांची जागा ही त्यांनी जर घेतली तर मग शरद पवार गटाकडून मिळणार नाही, मग जरांगे पाटलाकडे जाऊ. काय जसं भाषणात सांगितलं मी, ओपनच आहे, आपल्याला लपून छपून काही करायचं नाही, जे काही ओपन आहे ते.
आता तुम्ही पक्ष सदस्याचा राजीनामा दिला का आज? म्हणजे कोणाला पाठवला का?
हा दिला, पाठवून दिला, पाठवलं.
जिल्हा कोणाला? जिल्हा प्रमुख,
आज पाठवतोय आम्ही त्यांना.
फक्त आज घोषणा केली आहे आपण आता.
जिल्हा प्रमुख
हम्म.
हा वाचून देईल आता त्याला, फॅक्स करून टाकतो, त्याला काय लागतं.
पंधरा तारीख म्हणजे त्यांची अजून निश्चित नाही, त्यांचं मागे पुढे चालू वाटतं, पंधरा फिक्स झालेच नाही.
आता आपलं कर्तव्य संपलं ना अनिल भाऊ, आपल्याला कळालं आहे का आपल्याला इथं स्थान नाही, मग आपण आपल्या कामाला लागून जायचं. मग ते तारीख सोळा हो, त्यांची सतरा हो, अठरा हो, काय करायचं आपल्याला?
अजित पवारांना सोडल्याचा काही पश्चाताप, थांबला असताच बरं झालं असं काही, असं काही
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात. ते अजित पवारला मी ओळखलं होतं म्हणूनच त्यांचं काय परिस्थिती झाली आता ते स्वतःच्या तोंडाने कबूल करता का बारामतीकर अवघड आहे, ते काही करू शकतं म्हणून. म्हणजे पवार साहेबांवर जो विश्वास होता तो आजही आहे. जाईल तर पवार साहेबाकडे जाईल, अजित पवारकडे जाण्याचा विषयच नाही.
पंकज ठोंबरेंनी तुम्हाला राष्ट्रवादीत येण्याची हे केली होती, <laughs> वक्तव्य केलं, त्यावर काय सांगाल तुम्ही?
ती ती राष्ट्रवादी राहिली का म्हणा माझ्या प्रात? त्यांना विचारा, भाऊसाहेब पाटलांनी विचारलं, तुम्ही ज्या पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये दादांच्या बोलावताय ती राष्ट्रवादी कितपत शिल्लक राहिली? तालुका अध्यक्ष होऊ शकले नाही तुम्ही. तुम्ही कोण आहे? जिल्हा अध्यक्ष आहे का तालुका अध्यक्ष आहे का महाराष्ट्राचे एखादे सदस्य आहे त्या पक्षाचे? कोणी पक्षात घेण्याविषयी कोणी बोलावं, त्या पक्षाचा कुठला तरी पदाचा माणूस असावा ना तो. हा साधा तालुका हा विजय पवार म्हणले असते तर येता का? आता मी म्हणलो असतो बा तालुका अध्यक्ष तालुक्याचा, तर विचारतो तो याला काही पद नाही काही नाही, याला हा काय सांगतो मला? हा
त्याचा टी आर पी वाढवायचा.
आता त्यांच्या घरातल्या कार्यक्रमात तुम्हाला निमंत्रण आलं कधी ठोंबरेंना?
हाच प्रश्न.
अच्छा, आजपासून हा पक्षाचा विषय वेगळा आहे, आता घरी ऑफ the record बोलतो काय विषय?
ते कैलास आबापासून त्या घराण्याचा आम्हाला विरोध आहे. काही कोणी मोठं झालं चालेल, पण हे घर मोठं नाही झालं पाहिजे. आणि त्याचं प्रमुख कारण आमच्या घराण्याचा प्रामाणिकपणा, लोकांचं जे काम आहे ते करायचं, गरिबाचं काम आहे ते करायचं, मांडीला मांडी लावून कानात बोलायचं आणि पदं घ्यायचे आणि लोकांना नंतर विसरून जायचं, ही संस्कृती त्यांच्याकडे आहे, ती आमच्याकडे नाही. ज्या लोकांनी काम आपल्याला मतदान केलं त्यांची सेवा केली पाहिजे या मतातून आम्ही राजकारण करतो आणि त्याच्या विरुद्ध ते लोकांची सेवा बिवाचं काही काम नाही. फक्त आपलं निवडणुकीपुरतं. आता हे तुम्ही प्रश्न विचारला त्याला मी जिल्हा परिषदात सदस्य केलेले आहे, नाही त्यांनी कधी आयुष्यात स्वप्न पाहू नये. नाही तर येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये हा उमेदवार राहील त्याच्यासमोर पाडून दाखवा.
पैसा लावून जा कामाला.
बालगाव गटातून.
पत्रकार परिषद चालू, पत्रकार परिषद चालू.
हा, गरिबाविरुद्ध श्रीमंताची लढाई होऊ द्या, बिगर पैशाची लढ होती बी.
बालगाव नाव आहे की नाव आहे नाव टाकून घ्या. तर नाव टाकून घे तिकडे.
मग तुमची आगामी दिशा किती दिवसात ठरवलं समजा अंदाज अजून तरी?
तुम्ही विधानसभा लढणार काही कधी जाहीर करणार आहात तुम्ही काही?
जाहीर आता मला त्या पक्षाशी बोलावं लागेल. मग पक्ष म्हटलं येस तर लगेच प्रेस घेऊन बुवा झालं. पक्ष म्हणला का बुवा ती जागा त्यांची आहे, ती सोडायला अडचण आहे, मग जरांगे पाटलाकडे जाऊ. त्यांनी माणसं उभे केले तर आहे, नाही उभे केले तर मग परत तेच सांगितलं की एक बैठक घेऊ, मेळावा घेऊ आणि त्याच्यामध्ये कार्यकर्ते म्हणले अपक्ष लढा तर लढा, ते म्हणले नका थांबा तर थांबलो.
विजयभाऊ आता जे
इथल्या इथल्या तालुका अध्यक्षांशी चर्चा करणार तुम्ही तुतारी गटाच्या?
तालुक्याची चर्चा अजून नाही.
करणार का मग आता प्रोटोकॉलनुसार?
येवो प्रोटोकॉलनुसार श्रेष्ठी उद्या म्हणली की बा तुम्ही लागा कामाला, मग तिथून आल्यानंतर त्यांच्या घरी जाऊन त्यांची गाठ घेऊन.
इच्छुक आणि सक्षम नाही ते बनेल सर.
आदित्य ठाकरेंच्या कार्यक्रमाला तुम्ही अनुपस्थित होता तेव्हा तुम्हाला काही ठाकरे गटाच्या इथल्या तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी काही संपर्क साधला होता का की का अनुपस्थित होते काय?
मी तोच तोच प्रयत्न केला होता मी की एक मोठा नेता आपल्या तालुक्यात येतोय आणि आपल्याला या तिकिटाच्या बाबतीत ते नाही म्हणतायत, आपण आप आप आपलं गैरहजर राहिलो तर त्याचा परिणाम पक्ष काहीतरी खटपट करेल, आपल्याला काहीतरी बोलल, काय झालं काय नाही झालं विचाराल, मग आपण त्यांना सांगू. पण तसं काही घडलं नाही.
तालुक्याच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी तुम्हाला संपर्क साधला नाही? जिल्हा प्रमुखांनी
नाही ना, नाही नाही, मीच गेलो त्यांच्याकडं.
त्यांनी पण नाही साधला?
म्हणजे ते त्या, त्या गोष्टीला आठ दहा दिवस झाल्यानंतर गेलो. तुम्ही सांगा काय ते, ते ते जमणार नाही, ठीक आहे.
विजयभाऊ राष्ट्रवादीच्या वरिष्ठांना भेटले आता एक भेट झाली सांगितल्याप्रमाणे आणि ते आता जागा वाटप करे शरद पवार साहेबांचे, तर त्याच्यामध्ये जागा वाटप करायचे तर या मतदार या
राष्ट्रवादी कोणती? शरद पवार.
तर कुणाला भेटले?
जिल्ह्यात आपल्या जयंत पाटील साहेब, या मतदारसंघातले दोन आमदार याच्या अगोदर राष्ट्रवादीचे झाले, एक
कुणाला भेटले?
हो बरोबर.
पैठणचे संजय वाघचौरे आणि इथं भाऊसाहेब तात्या, या दोघांव्यतिरिक्त राष्ट्रवादीचे आमदार झालेले नाही.
बरोबर.
त्यामुळं अजून महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा निर्णय व्हायचा आहे. आज असं म्हणता नाही येणार की जागा उबाठालाच आहे.
हा नाही.
जर आपण तिकडे गेलो आणि एकंदरीत त्यांच्या सगळ्या क्रायटेरियात जर बघितलं गेलं तर मग ते जर म्हटले तर मग आपण तुतारीचं तिकीट घेणार आहे.
अहो ते आगर कानडगावचं काम कसं काय राहिलं?
तीन तीनचा फॉर्म्युला ठरला ना, तीन तीन नऊ जागा
हो ना, कार्यकारी अभियंत्याला बोललो, ए सीला बोललो, ते म्हणत्या सहा महिन्यापूर्वीच व्हायला पाहिजे होतं आणि
आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार साहेबांच्या गटाला काही जागा मागाव्या लागतील ना या नऊ पैकी.
जागा येणार आहे, तो काही प्रॉब्लेम नाही.
आता अजून कसं काय नाही झालं?
तर जर तात्या त्यांच्याकडे गेले तर ते म्हणतील आमचे माजी आमदार आमच्या पक्षात आले, आता आम्हाला ही जागा सोडा,
नाही नाही, आता मला ते लोक येऊन बसले माझ्याकडं आज, द्या लवकर.
असं येऊ शकतं ना आपल्याला.
नाही नाही, बरं मस्जिदचं काम आहे, असं काही नाही का ते.
आज अभय पाटलांशी बोलणं झालं होतं या विषयावर. ते पण तिकडे प्रवेश करण्याची तयारीत आहे. त्याच्या बातम्या तुम्ही वाचल्या असेल मागे एक त्याला सहा महिन्यापेक्षा जास्त वेळ झाला आता भेट घेतली.
त्यांनी भेटही घेतली मनोज जरांगेंची.
बर.
मनोज जरांगे नाही, तुतारी विषय शरद पवार काँग्रेस पक्षाच्या
शरद पवार
पवार साहेब.
प्रवेशाची तयारीत आहे. त्यांचं लोकसभेनंतरचा हा विषय होता काहीतरी. ते जर तिकडून येतात आणि तुम्ही येताय तर मग परत उमेदवार काही असं काही वातावरण?
नाही, ते त्यांच्या ठिकाणी बी आर एस नंतर पवार साहेबाकडं जाऊन आले असेल, कारण पवार साहेब माझ्याही अगोदर त्यांच्या वडिलांचे फार चांगले संबंध आहेत.
हो बरोबर
त्याच्यामुळे कुठं जायचं म्हणलं चिकटगावकर घराणं तर पवार साहेब प प्रथम येतात.
बरोबर.
तेही तिथं जातील, मी तिथं जाईल आणि आमच्या दोघांच्या सल्ल्यानेच आम्ही काम करू. आणि त्यांनी मला जवळपास ग्रीन सिग्नल दिलेलं आहे की बाबा एवढी निवडणूक तुम्ही करा, मी अजून तरुण आहे, मी नंतर पाहिजे, असा विषय.
हा नाही, हा तेच म्हटलं, कारण त्यांचं पण चालू आहे ना.
तात्या समजा जर आता महाविकास आघाडीचा अलायन्स तर उबाठाचा नेता जो कोणी येईल भविष्यात आणि तुम्ही तुतारीकडनं सोबत काम करा, निवडणूक झाल्यानंतर विधान परिषदेला वगैरे तुम्हाला दोघापैकी एकांना आपण ऍडजस्ट करून असं काय ऑप्शन दिलं वरतून तर महाविकास आघाडीकडनं उबाठाचा उमेदवार तुतारीचा उमेदवार एक ठिकाणी निवडणूक लढा, म्हणजे सोबत करा काम आणि
हां,
समन्वय
विधान हा समन्वय आणि विधान परिषदेतून आम्ही एखाद्याला पर्याय देऊ.
कोणी करायचं आहे म्हणजे लढवायचं वरतून आलं पण लढायचं कोणी विधानसभा?
नाही नाही वरतून जर पक्षाकडनं काय आलं तर हा मग त्यावेळेस आपलं कसं
विधान
हा, कोणी लढवायची विधानसभा असं सांगा ना.
नाही, पण आता पहिलेच फसवणूक झालं, दुसरं काय होणार?
नाही, पण तुतारीकडनं जर शब्द आला
म्हणजे नाही ते
पण उमेदवार कोण राहील? उमेदवार कोण राहील? एक म्हणजे कोण?
हा ते ठरवते.
पक्षश्रेष्ठी ठरवेल ते असं म्हणायचं तुम्हाला?
हा हा पक्षाचं पक्षाकडनंच चालू आहे आपलं समजा, तर त्यावेळेस मग
तुमचं म्हणणे पक्षानं जर ठरवलं, उदाहरणार्थ तात्या आहे किंवा डॉक्टर आहे, दोन्हीपैकी एक आहे, मग ते असं तेच म्हणणं.
ते हा जे कोणी असेल ते हा
नाही, असं आश्वासन राजकारण
हा म्हणजे आश्वासनाचा विषय.
आता इकडे आश्वासनच झालं होतं.
हा बरोबर.
जा.
दाखवली तर दोन्हीकडून ऑफर येतील का तुमच्या मुलाला जिल्हा परिषद अध्यक्ष करून टाकू आम्ही आणि तुम्ही आम्हाला मदत करा.
बरोबर.
त्याला काय पद वाटायला काय, किती काय पद वाटून टाकतील आता ते, कोणाला अध्यक्ष, कोणाला नगराध्यक्ष, त्याला काय लागतं.
म्हणजे यापुढे आश्वासनावर आपल्याकडून हे होणारच नाही.
आपल्याला आता त्या विषय संपला, आपल्याला तिथं तिकिटाला नाकारलं, आपण विषय सोडून दिला. आपण चांगलंही बोलायचं नाही, वाईटही बोलायचं नाही, फक्त आपल्याला नाही तिकीट मिळत म्हणून आपण सोडून दिला विषय. चहा सांगा ना.
या वाणी या.
म्हणजे तुमचे किती समर्थक, किती एक आकडा, एक तोंडी आकडा म्हणजे सोबत तुमच्या येणार आहे आज
आज आपले
एक अंदाज आकडा नाव
एकूण कार्यकारिणीची परिस्थिती अशी आहे का ज्या वेळेस शिवसेना फुटली तर बोरनारे सरांसोबत ऐंशी टक्के शिवसेनेचे पदाधिकारी निघून गेले होते.
काय
नाही, ते नाही आता
नाही नाही मग त्याच्यानंतर इथं संघटने खिळखिळा झाली होती आणि खिळखिळा झाल्यानंतर जवळपास त्यांची जुनी यादी अशी होती की त्यांच्याकडे अठरा पदाधिकारी शिल्लक होते. किती? अठरा लोक त्यांच्याकडे कार्यकारिणीच्या पदावर काम करत होते. त्याच्यानंतर आपण जवळपास अडोतीस लोक त्या पदावरती ऍडजस्ट केले, आपले नवीन पद टाकले.
पदाधिकारी
म्हणजे जे लोक बोरनारे सरांकडे गेले का संघटना इथं खिळखिळी झाली. त्याच्यानंतर आपण आपले म्हणजे उत्तम काका शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख झाले, दिनकर बापू तालुका समन्वयक झाले, राजू नाना उपतालुक प्रमुख झाले, साई अण्णा उपतालुक प्रमुख झाले, रिकप शेठ व्यापारी आघाडीचे तालुक प्रमुख झाले. त्याच्यानंतर तुम्हाला नावच सांगतो मी प्रत्येकाचे.
नाही, नाव नाही आम्हाला एक एक क्लिअर पदाधिकारी किती,
मोठा मोठे आकडा सांगा फक्त.
डोंगरे डोंगरे डॉक्टर पण तुमच्या सोबत आहे.
कार्यकर्ते किती, एक
हो.
ते होते ना आजच्या बैठकीला.
बैठकीला होते ना.
ते पण आता शरद पवार गटात येणार.
आता ते याला झाली मिटिंगला आली, भाषण केलं त्याने.
त्यांनी काय भूमिका स्पष्ट केली
त्यांचं लय अवघड, त्यांचं लय अवघड झालं. जिथं जिथं आले ते डॉक्टर जवळ राहिले.
बैठकीत? काय भूमिका स्पष्ट केली
साधारणतः पाच सातशे प्रमुख कार्यकर्ते, पाच सातशे
आता मिटिंगला त्यांनी आढावा बैठकीत काय भूमिका स्पष्ट केली डॉक्टर?
ते वारंवार मला सांगत होते हे
एकूण बरं का,
पाच सातशे
तुम्हाला
एकूण तशी पाहिली तर आमची चोपन्न पंचावन्नची प्रमुख शिवसेनेची इथली कार्यकारिणी होती, प्रमुख पदाधिकारी बरं का, तालुका प्रमुखासह विभाग प्रमुख, उपतालुक प्रमुख, उपतालुका संघटकापर्यंत.
पदाधिकारी
तर त्याच्यातले जवळपास आम्ही छत्तीस लोक तात्यासोबत आहे.
प्रमुख पदाधिकारी
प्रमुख जी शिवसेनेची रचनाकृत अंगीकृत संघटनेची कार्यकारिणी होती त्रेपन्न चोपन्नची होती, त्याच्यापैकी जवळपास छत्तीस लोक आहे.
पदाधिकारी.
तात्याचा राजीनामा आणि त्या छत्तीस लोकांचे नावं जे आजच्या बैठकीला उपस्थित होते ते सगळं आम्ही तुम्हाला देणार.
दादा, तुम्ही ठाकरे गटात असताना अनेक कार्यक्रम घेतले, तुम्ही रामकथा पण मोठी घेतली, त्याला स्वतः खासदार संजय राऊत आले, तर स्पर्धा घेतल्या तुम्ही.
क्रिकेट स्पर्धा घेतली.
पण असं काय झालं की अचानक त्यांनी तुम्हाला उमेदवारी नाकारली?
तेच सांगा,
मला कसं सांगता येईल ते?
नेमकं कारण काय?
त्यांनाच माहित नाही ते म्हणतात. तेच विषय झाला ना
हा, मी विचारलं बी नाही त्यांना ते म्हणले तिकीट नाही मिळत, निघालो आपला विषय संपला.
बरं, तुमची संजय राऊतांची तुमची भेट झाली का येत्या काही मा- काळात?
जाणून घेण्याचा
नाही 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 संजय राऊताची माझी त्यांची भेटही नाही ना, उद्धव साहेबांची भेट झाली नाही, कधीच नाही.
फोनवरून चर्चा झाली कधी?
म्हणजे तुम्हीच रीच आउट नाही झाले बघ त्यांच्यापर्यंत, हे सगळं हा गोंधळ सुरू होता आणि
हा, मग काय, जिथं आपल्याला माहिती आहे की यांचा हेतू चांगला नाही आहे तर मग आपण निघून जायचं, आपलं आपलं स्वाभिमानी आपण ठेवायचा.
वरती गेलेच नाही तुम्ही ते.
या पक्षात व्यवहार चालतात काही वगैरे काही.
आपल्याला नाही सांगता येणार, उगाच कोणावर ब्लेम विश्वास असं
कोणावरती आरोप करणं तात्याचा हेतूच नाही, कधीच नाही.
आपण करतो.
आमचा विचारच नाही.
मला तिकडे राजकारण होत नाही, बी तेवढंच खरं आहे.
राजकारण अर्थकारणाशिवाय चालू शकत नाही.
चालू शकत नाही हा प्रश्न.
राजकारणाचा पायाच अर्थकारण.